नेहमीप्रमाणेच आपण आता या मे महिन्यामध्ये कोणते स्टॉक आपल्याला चांगले पैसे कमवून देणार आहेत ते बघायचं आहे. कोणत्या लेवलला कोण ब्रेकआउट मिळतो का, कोण डीप इन बाय मिळतो का, कोणी स्विंग कम इन्व्हेस्टमेंट किंवा इन्व्हेस्टमेंट कम स्विंग की इंट्राडे स्विंग जे काय आहे ते कोणत्या पद्धतीने आपण ट्रेडिंग करायचं आहे ते या महिन्यामध्ये आपण बघणार आहोत, शिकणार आहोत. नमस्कार, equity bazar शेअर मार्केट अकॅडमीमध्ये सर्वांचं स्वागत. या अगोदर तुम्हाला सतरा एप्रिलला व्हिडिओ दिला होता एक. त्या सतरा एप्रिलच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की किती स्टॉक आपल्याला ब्रेकआउट मिळाले, किती पैसे चांगले मिळाले आणि मी बाय का सांगितलं होतं. एक दिवशी लाईव्ह आल्याच्या नंतर सुद्धा मी सांगितलं होतं की इथं बाय करू शकतो, ते का सांगितलं होतं. बऱ्याच दिवसांनी आपण एक दिवशी लाईव्हला पण आलो होतो, चांगले स्टॉक दिले होते. आता आजचा जो व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये सुद्धा असे काही स्टॉक आहेत, ते स्टॉक बघायचे आहेत, कोणत्या लेवल आपल्याला बाय मिळू शकतात किंवा तिथं ब्रेकआउट होऊ शकतात. तुम्ही चांगलं अनालिसिस करायचं आहे, कारण प्रत्येक वेळी मी दिले म्हणजे ते पैसे कमवून देतात असं नसतं, कारण मी फक्त इथे शिकवण्याचा प्रयत्न करत असतो आणि हे शिकण्यासाठी असंच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, व्हिडिओ लोकांच्या पर्यंत जरूर पोहोचवा. आता जाऊया आपण चार्टवरती आणि चार्टवरती बघूया की कोणते स्टॉक पहिले आपण दिले होते सतरा तारखेला आणि कोणत्या लेवलवरती ते बाय झाले, कोणत्या लेवलवरती ब्रेकआउट झाले आणि त्यांनी पैसे दिले का. त्याच्यानंतर बघू की पुढे काय होऊ शकतं त्या स्टॉकचं आणि आजच्या नवीन दुसऱ्या स्टॉकचं. आपण आलेलो आहोत प्लॅटफॉर्मवरती आणि प्लॅटफॉर्मवरती जर का बघितलं इथे तर जेबीएम पासून सुरुवात करूया आपण. इथे बघा जेबीएम ब्रेक झालेला आहे, ब्रेकआउट झाला आणि त्याच्यानंतर बघा की सस्टेन सुद्धा झालेला आहे चांगला, पाच सात दिवस सस्टेन झाला, पण मार्केट खूप बेरिश मोडला असल्यामुळं थोडीशी मुवमेंट होत नाही, तरी सुद्धा जी मुवमेंट झालेली आहे ती मुवमेंट बघा आता सध्या तरी ज्याने ज्याने इथं बाय केला सतरा तारखेच्या आसपास त्यांना एक सात टक्क्याचं प्रॉफिट सुद्धा मिळालेलं आहे. तर आता इथे बघू शकतो आपण एक रिट्रेसमेंट आली चांगली आणि रिट्रेसमेंटच्या नंतर जर का हा ब्रेकआउट मिळाला तर याच्यानंतर म्हणजे सातशेच्या वरती खूप चांगले पैसे मिळतील असं मला वाटते. तुम्ही सुद्धा तुमच्या पद्धतीने अनालिसिस करू शकता. त्याच्यानंतर आपण दुसरा स्टॉक दिला होता सुंदरम फायनान्स, तो काय ब्रेक झालेला नाही. त्याच्यानंतर हा आहे केफिन टेक्नॉलॉजी. आता याच्यामध्ये मी सांगितलं होतं की हा I P O साठी आपल्या काम करत असतो वगैरे वगैरे वगैरे, कारण त्या व्हिडिओमध्ये सर्व काही सांगितलेलं आहे. तर इथं ब्रेकआउट झाल्याच्या नंतर बघा इथे आपल्याला दोनशे दोन पॉईंट अठरा टक्के मिळालेले होते आणि अठरा टक्के खूप होतात, कारण बघा सतरा एप्रिल बरोबर इथून अठरा टक्के. ओके, त्याच्यानंतर दुसरा दिला होता आपण अलेक्ट्रा ग्रीनटेक. अलेक्ट्रा ग्रीनटेक जो आहे तो या कॅन्डलच्या वरती आपल्याला पाहिजे होता एक हाय ब्रेक, आणि हाय ब्रेक झाल्याच्या नंतर इथे एंट्री घेणार होतो. हाय ब्रेक झालेला नसल्यामुळं आपण इथे एंट्री घेतलेली नाही. पुढे बघूया आयशर मोटर. आता आयशर मोटर मध्ये तर चांगले पैसे कायमच मिळतात. आता याच्यामध्ये किती मिळाले ते बघून घेऊ आणि त्याच्यानंतर आपण बघू. सहा साडेसात टक्के मिळालेले आहेत. एच डी एफ सी बँकेमध्ये सुद्धा बघा ही लेवल आहे, या लेवलवरून आपल्याला जवळजवळ पाच साडेपाच टक्के मिळालेले आहेत. आणि त्याच्यानंतर इथे I C I C I bank, I C I C I bank सुद्धा मी दिलेला होता, त्याचे पैसे आतापर्यंत तरी सेवन पॉईंट वन एट म्हणजे सात टक्क्याच्या आसपास मिळालेले आहेत. असेच येणाऱ्या व्हिडिओमध्ये बरेचसे स्टॉक असतील, त्यांना तुम्ही अनालिसिस करायचं आहे. मी तुम्हाला स्टॉक अनालिसिस करून देणार आहे, ते कोणत्या पद्धतीने अनालिसिस करणार आहे ते तुम्हाला शिकून घ्यायचं आहे. ते अगोदर आज आपल्याबरोबर जे नवीन व्हिडिओ बघत असतील त्या सर्वांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. आपल्याबरोबर जे आत्ता आपल्या इंडिकेटर बरोबर काम करतात त्यांनी त्या इंडिकेटर बरोबर काम करताना काहीही जरी अडलं असेल किंवा पुन्हा तुम्हाला इंडिकेटर घ्यायचा असेल, नवीन कोणी असेल इंडिकेटर बरोबर काय समजून घ्यायचं असेल, आमच्या क्लासेसबद्दल अधिक माहिती पाहिजे असेल तर सर्व काही या समोर दिसणाऱ्या नंबरवरती तुम्ही जरूर विचारू शकता. इथे बघा ही आहे पाच मे ची लिस्ट. या पाच मेच्या लिस्टमध्ये पहिला आहे क्रेडिट ॲसेट. इथे आपल्याला एक फ्लॅग पॅटर्न बनतोय आणि हा फ्लॅग पॅटर्न ब्रेकआउटच्या तयारीत आहे. तर हा फ्लॅग पॅटर्न ब्रेकआउट जर का झाला तर आपल्याला एंट्री कुठे घ्यायची आहे आणि एक्झिट कुठे करायचे आहे हे आपण बघणार आहोत, बरोबर. तर इथे आपली ब्रेकआउट असेल अकराशे नव्वदच्या वरती क्लोज राहायला पाहिजे. क्लोज राहील पहिली कॅन्डल, दुसरी कॅन्डल त्या कॅन्डलचा हाय ब्रेक करेल, खाली येईल आणि वरती जाईल. तुम्हाला पहिलं टार्गेट इथं असं मिळू शकतं, इथून जवळजवळ एकशे दोन पॉईंट.
म्हणजे जवळजवळ सात ते आठ टक्के मिळायचा चान्सेस याच्यामध्ये आहेत. तुम्ही अनालिसिस करू शकता. हा दुसरा स्टॉक टेमकिन. आता मी इथे लेवल मारून दिली तुम्हाला आणि त्याच्यानंतर सांगितलं तर इन्व्हेस्टमेंट कम स्विंग. कमीत कमी मला वाटतं ह्या तिसरा हप्त्याचा व्हिडिओ आहे, म्हणजे आता जो मे महिना चालू आहे तो मार्चचा पहिला हप्त्यामधला दिलेला जो व्हिडिओ होता त्या व्हिडिओमध्ये हा स्टॉक दिलेला आहे. तर इथे असताना म्हणजे काय झालेलं आहे बघा, इथे आपण खालीपर्यंत येणार म्हणून खालून बाय करायचा प्रयत्न केला, तर इथून बाय केला तर खूप चांगले पैसे मिळाले असतील. त्या व्हिडिओमध्ये ज्याने व्हिडिओ बघितलेला आहे त्या. आता आता सुद्धा इथं मला जर का बाय करायचं असेल तर ही एक लेवल मी बघतोय आणि या लेवलवरून जर का वरती जर ट्रिगर झाला तरच आपण वरच्या साईडला एंट्री घेणार आहोत. आता ही एंट्री काय असेल, अठ्ठावीसशे वीस, अठ्ठावीसशे वीसच्या वरती जर का गेला तर खूप चांगल्या लेवलला इथे आपल्याला तो पैसे कमवून देऊ शकतो आणि हा एक ट्रेंड लाईन सुद्धा इथे ब्रेकआउट होईल आणि या ब्रेकआउटच्या नंतर मग खूप चांगल्या पद्धतीने आपण त्याला अनालिसिस करू शकतो. पुढचा स्टॉक आहे इल्कॉन इंजिनिअरिंग. आता इल्कॉन इंजिनिअरिंग मध्ये इथे बघू शकता तुम्ही, जर का इथून आपल्याला बाय मिळाल, आता काय झालंय इथे एक हा जो लेवल होता हा ब्रेक झाला, हा ब्रेक झाल्याच्या नंतर इथून रिट्रेस आला आणि वरती गेला. पुन्हा एक रिट्रेस मिळते का बघायची आहे. इथे रिट्रेस मिळाली तर तुम्हाला हे टार्गेट नक्की आहे. रिट्रेस जर का नाही मिळाली तर हा ब्रेकआउटचा टार्गेट नक्की आहे. ब्रेकआउट सारखी एक कॅन्डल अशी वरती क्लोज होईल, त्याच्यानंतर हाय ब्रेक होईल, पुन्हा खाली येईल, जसं सेम इथं झालेलं आहे ते बघू शकताय. अशा पद्धतीनं हाय ब्रेक झाला, वरती आला, मग खाली गेला आणि त्याच्यानंतर बाय झाला, वरती झाला. तर ह्या पद्धतीने तुम्हाला तिथे बाय करायचा असतो. आता इथे पुढचा स्टॉक बघूया. हा स्टॉक आहे गॉडफ्रे फिलिप्स. गॉडफ्रे फिलिप्स मध्ये आपण गेल्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं जवळजवळ जानेवारीच्या एंडला, जानेवारीच्या एंडमध्ये मी सांगितलं की तो आपण जो घेतलेला होता तो एकवीसशे सत्तर रुपयाला बाय केलेला आहे. आपल्या युट्यूबला व्हिडिओ आहे त्याचा. आणि त्याच्यानंतर हा इथून रिट्रेसमेंट येईल आणि बाय मिळेल सांगितलं होतं, कारण प्रॉफिट बुकिंग करून तो खाली आला तर काय करू शकतो म्हणून इथं दिलेला होता. आणि इथून बरोबर या लेवलवरतून वरती गेला आणि इथं जे प्रॉफिट मिळालेलं आहे या ब्रेकआउटवरून चांगलं मिळालं, त्याच्यानंतर पुन्हा खाली आला आणि पुन्हा ट्रेड मिळाला आपल्याला आणि पुन्हा त्याच लेवलवरून जर घेतला तर जवळजवळ एकाहत्तर टक्के प्रॉफिट मिळालेला आहे. आणि महिने फक्त दोन, मार्च आणि एप्रिल. तर अशा पद्धतीने गॉडफ्रे फिलिप्सवरती चांगले पैसे मिळालेले आहेत. आता याच्यानंतर काय करायचं आहे, पुन्हा तुम्हाला ही एक लेवल ब्रेकआउट आहे, बरोबर. आणि या ब्रेकआउट लेवलला बघू शकताय तुम्ही, एक आहे आपल्याकडे पॅटर्न. आता हा फ्लॅग पॅटर्न आहे आणि हा फ्लॅग पॅटर्न जर का ब्रेक झाला, हा फ्लॅग पॅटर्न जर का ब्रेक झाला तर इथून तुम्हाला चांगले पैसे मिळू शकतात. आठ हजार चारशे साठच्या वरती क्लोज झाल्याच्या नंतर ब्रेकआउटची प्रक्रिया ती सेम राहील. तुम्ही आठ हजार चारशे आणि आठ हजार चारशे पन्नासच्या आसपास कुठेही बाय करू शकता, पण ब्रेकआउटच्या नंतर. आता पुढचा stock P N B housing finance. P N B housing finance मध्ये कोणत्या लेवलवरती जास्त सपोर्ट होता आणि कोणत्या लेवलवरती जास्त रेजिस्टन्स होता इथे बघू शकता. बस या लेवल आहेत आणि इथं पासून आपल्याला आता मला जर काही ते बाय करायचं झालं तर इथे बघू शकताय हा एक ब्रेक झालेला स्टॉक आहे. ब्रेक होऊन तो आता वरती गेला, तुम्हाला परत खालती येणार आहे आणि एक हजार सतरा एक हजार सतराच्या आसपास तो परत येणार आणि मग तिथून आपण बाय करणार, तोपर्यंत बाय करणार नाही. हे रिट्रेसमेंटला कधी येणार ते ज्यावेळी तुम्ही घ्यायचा प्रयत्न करणार त्यावेळी चांगले पैसे मिळणार. पळ वरती पळतो म्हणून तुम्ही घेऊ शकत नाही, तो प्रॉब्लेम येऊ शकतो. आता पुढे अजून बघणार आहोत दोन स्टॉक. त्या अगोदर जे कोणी आपल्या बरोबर आहेत सर्वजण ट्रेड करत असतात, इंडिकेटरवरती ट्रेड करत असतात, तर अजून सुद्धा इंडिकेटर जर तुम्हाला समजलेला नसेल तर जरूर कॉल करा किंवा तुम्हाला एक व्हिडिओ देतोय आय बटनला, तो बघून घ्या, त्याच्यामध्ये पूर्णपणे मी शिकवलेलं आहे आणि ते पण लाईव्ह मार्केटमध्ये शिकवलेलं आहे. ओके, त्याच्यानंतर जाऊया पुढे रिलायन्सला. ज्यावेळी मी लाईव्हला आलो होतो त्यावेळी हे दिलेलं होतं आणि इथून मी बाय करायला सांगितलेलं होतं आणि बाय झाल्याच्या नंतर पैसे किती मिळाले लाईव्ह मधून आता जवळजवळ तेवीस टक्के मिळालेले आहे. तर अशा पद्धतीनं जिथं एखादा स्टॉक असा चांगला तर फायनान्शियल ग्रोथवाले जे स्टॉक असतात खाली पडल्याच्या नंतर करेक्शनला आलेले असतात त्यावेळी कसे उचलायचे सपोर्टवरती हे त्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं. तर चांगले पैसे मिळतात, तर तुम्ही अशा ठिकाणी सुद्धा पैसे गुंतवायला हरकत नाही, पण अशी चांगली अनालिसिस करूनच कायम तुम्ही ट्रेड करत जायचं आहे. इथे बघू शकता हा एक तुम्हाला चांगल्या पद्धतीनं. आता इथे बघू शकताय की हा एक लेवल, हा एक लेवल आणि हा एक लेवल आहे. म्हणजे आता इथं मला भरपूर रेजिस्टन्स मोठा आहे. हा रेजिस्टन्स ब्रेक झाला. आता एक काय होईल बघा, याच्यावरती एक वेळ हाय ब्रेक करेल, मार्केट खाली येईल आणि या एरियामध्ये तुम्हाला बाईंगचा मौका देऊ शकतं. चौदाशे आणि चौदाशे पंचवीसच्या मध्ये तुम्हाला बाईंग मिळेल. ज्याने अकराशे साठला बाय केला त्यांचं चांगलंच आहे, पण इथून तुम्हाला बाय करायचं आहे तर चौदाशे आणि चौदाशे वीसच्या वरती बाय करू शकता. पण हा लेवल जो आहे तो ब्रेक झाल्याच्या नंतर आणि ती जी लेवल आहे ब्रेकआउटची, ती लेवल आहे चौदाशे तीसच्या वरची. पुढचा स्टॉक बघूया आपण. हा पुढचा स्टॉक एम एमचा. एम एम मध्ये पुन्हा इथे बघू शकता एक फ्लॅग पॅटर्न, फ्लॅग पॅटर्न आणि ट्रेंड लाईन, फ्लॅग पॅटर्न आणि ट्रेंड लाईन जर का एकत्र ब्रेकआउट होतंय तर मला वाटतंय खूप चांगल्या लेवलला इथे सुद्धा आपल्याला पैसे मिळू शकतील असं मला वाटतंय. तर लेवल असणार एकोणतीस ऐंशीच्या वरती ब्रेकआउटची आणि एंट्री एकोणतीसशे साठ आणि एकोणतीसशे सत्तरची रिट्रेसमेंट. त्या पद्धतीने तुम्ही इथे ट्रेड करू शकता. हा स्टॉक आहे माझगाव डॉक. खूपच चांगले पैसे आपण कमवू शकतोय, कमवलेत आणि आता इथे एक रिट्रेसमेंट आलेली आहे. ज्याने ज्याने सत्तरच्या आसपास बुक केला त्यांनी इथं एंट्री घ्या म्हणून लाईव्ह मध्ये सांगितलं होतं. एकोणतीसशे ऐंशी, एकोणतीसशे पन्नास तर एकोणतीसशे ऐंशी पर्यंत आलेला आहे. तर आता तुम्हाला एकोणतीसशे आणि एकोणतीसशे पन्नासच्या जर का आजूबाजूला कुठे मिळाला सत्तर ऐंशी पर्यंत जरी सुद्धा तुम्ही घेऊ शकता. घ्यायचा इन्व्हेस्टमेंट म्हणून स्विंग मध्ये चांगले पैसे मिळाले की तुम्ही काढून टाकायचा. अशा पद्धतीने माझगाव डॉकमध्ये सुद्धा तुम्ही काम करू शकता. मित्रांनो, थांबूया इथेच. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. धन्यवाद.